विविध शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या प्रश्नासाठी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी हे उपोषणाला बसले. सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही, म्हणजे शेतकऱ्यांच्या न्यायाची, कर्जमाफीची दखल घेत नाही, म्हणून त्यांच्या वतीनं, बच्चूभाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं 15 जून रोजी राज्यभरात चक्काजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले. त्याला सगळ्या बांधवांनी, या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो. आपण आपले जे रास्ता रोकोचे, चक्काजामचे शांततेत करायचे ते स्पॉट ठरवा. आमचा गोदापट्ट्यातला पैठण फाटा शहागड इथं ठरलाय. गोदापट्ट्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी जात पात धर्म सगळं सोडून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापट्ट्यातल्या पैठण फाटा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहू ही सगळ्यांना विनंती करतो. आणि राज्यभरातली कर्जमाफी शेतकऱ्यांची व्हावी म्हणून मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई सगळ्या विभागातल्या जमल तसं सर्व शेतकऱ्यांनी एक दिवसासाठी 15 जून रोजी सगळ्यांनी शांततेत एकजूट दाखवून आपल्या शेतकऱ्याला, स्वतः आपण शेतकऱ्याचे लेकर आहेत, आपल्या स्वतःला न्याय मिळवून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी एक दिवस रस्त्यावर यावं आणि शांततेत यावं. कुठंही उद्रेक, जाळपोळ, कसली घटना कोणी करू नये. सगळ्यांना विनंती आहे की आपण राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट, ताकदीने एकजूट दाखवा आणि आपली कर्जमाफी करून घेण्यासाठी एकत्र या ही सगळ्यांना विनंती करतो.